आषाढी एकादशी म्हणजे घरोघरी सगळ्यांचाच उपास. त्या उपासासाठी आज आपण जरा सुद्धा न तळता हे असे इतके मस्त मऊ लुसलुशीत टम्म फुगलेले upasachefulke, त्याचसोबत छान अशी चटपटीत चवीची बटाट्याची रस्सा भाजी, गूळ घालून पौष्टिक अशी अळीवाची खीर, अशी ही सात्विक upvasachithali अवघ्या अर्ध्या तासात कशी तयार करायची ते पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये साधारण बघा एक कपाला साधारण एक दोन चमचे कमी इतके मी हे साबुदाणे घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला दोन चमचे वरीचे तांदूळ घालायचे, त्यामुळे मी इथे साबुदाण्याचं प्रमाण अगदी कप भरून घेतलेलं नाहीये. आता हे साबुदाणे आपल्याला हलकेसे असे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे यामधलं मॉइश्चर सगळं कमी होईल आणि आपल्याला साबुदाण्याचं अगदी बारीक पीठ तयार करता येईल. म्हणून हे थोडेसे असे भाजून घ्यायचे. भाजून जर घेतले नाहीत ना तर पीठ अगदी बारीक तयार होत नाही. आता हे आपण थंड करूयात. त्यानंतर त्याच पॅनमध्ये साधारण दोन चमचे वरीचे तांदूळ घालायचे आहेत. वरी तांदूळ सुद्धा थोडेसे असे भाजून घ्यायचे. वरीचे तांदूळ किंवा याला वरई, भगर काहीही म्हणतात. ही सुद्धा अशी मी थोडीशी परतून घेतली, म्हणजे यामधलं सुद्धा मॉइश्चर कमी झालं. आणि आता आपण साबुदाण्यासोबत हे वरी तांदूळ सुद्धा असेच छान थंड करून मग त्याचं बारीक पीठ तयार करणार आहोत. आता आपण त्याच पॅनमध्ये हे अळीव भाजून घेणार आहोत. अळीवाची खीर करण्यासाठी अळीव हे असे भाजून घ्यायचे आहेत. हे अळीव आहेत, याला कोणी अळीव म्हणतं, कोणी हलीम म्हणतं. हे अतिशय पौष्टिक आहेत, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, लोह आहे. लोहमुळे हिमोग्लोबिन वाढतं, तसेच कॅल्शियम असल्यामुळे हाडांना बळकटी मिळते. या बियांमध्ये बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन ई आहे. बी कॉम्प्लेक्समुळे केसांची वाढ होते, तसेच व्हिटॅमिन ई मुळे आपली त्वचा चांगली होते. तसेच अळीवाची खीर खाल्ल्यामुळे बराच वेळ पोट भरल्यासारखं सुद्धा वाटतं. म्हणूनच ही अळीवाची खीर आज आपण या उपासासाठी करणार आहोत. साधारण एक दोन तीन मिनिटं आपल्याला मंद आचेवरती हे अळीव चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. हलकेसे भाजायचे, फार असे भाजायचे नाहीयेत. भाजून मग आपण हे भिजत घातले ना की मग त्याचा चिकट गोळा तयार होत नाही. हे आपले आता अळीव भाजून झालेले आहेत. हे एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. नेहमी मी शक्यतोवर तूप घालून मग हे अळीव भाजत असते, पण बरंचसं तूप पॅनला चिकटून राहतं, म्हणून मी आज नंतर हे मध्ये तूप घातलेलं आहे. हे असं केलं म्हणजे आपलं तूप जरा सुद्धा वाया जात नाही. आणि तूप घालून हे असे आपण मग नंतर भिजायला ठेवले ना की याचा एक चिकट गोळा असा तयार होत नाही. प्रत्येक अळीव छान सुटसुटीत असा तयार होतो. आता यामध्ये वाटीभर दूध घालायचं आणि हे आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे अळीव चांगले मस्त असे फुलून तयार होतील. आता इथे आपण बटाट्याच्या रस्सा भाजीसाठी वाटण तयार करतोय. त्याकरता दोन टेबलस्पून मी इथे भाजलेल्या दाण्याचा कूट घेतलेला आहे. दोन टेबलस्पून ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. एखादी हिरवी मिरची घालायची, कारण मी पुन्हा लाल तिखट सुद्धा घालणार आहे म्हणून हिरवी मिरची एकच वापरलेली आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे, अगदी छोट्या चमच्याने मी जिरे घातलेले आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक छोटा आल्याचा तुकडा, अगदी कमी घालायचा, आल्याचा जास्त उग्रपणा जाणवतो नाहीतर. थोडंसं पाणी घालायचं आणि बारीक असं हे वाटण आपलं तयार करून घ्यायचं आहे. आता इथे आपण फुलक्यांसाठीचं पीठ तयार करतोय. मी इथे वरी तांदूळ आणि साबुदाणे जे होते त्याचं अगदी बारीक असं पीठ हे तयार करून घेतलेलं आहे. अगदी जसं आपलं भाकरीचं असतं ना तसं बारीक दळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मोठ्या आकाराचे दोन बटाटे मी किसून घालणार आहे. उकळून आणि किसून घ्यायचे. बटाटे घातल्यामुळे ना हे फुलके अतिशय मऊ लुसलुशीत राहतात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं चिली फ्लेक्स घातले तरीही चालेल. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे आता चांगलं असं पीठ मळून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये जेवढा ओलसरपणा आहे ना त्या ओलसरपणामध्येच हे पीठ बऱ्यापैकी भिजतं. अगदी गरज वाटली तरच आपण थोडासा पाण्याचा हात लावून घेणार आहोत, पण सुरुवातीलाच जास्तीचं पाणी घालायचं नाही. अगदी शेवटी शेवटी गरज वाटली तरच मग आपण थोडासा पाण्याचा हात लावून घेणार आहोत. बघा, बटाट्याच्या ओलसरपणामध्येच हे पीठ असं चांगलं मळून झालंय, पण पीठ मला बऱ्यापैकी घट्ट वाटतंय म्हणून मी साधारण एक टेबलस्पून इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे. कारण साबुदाणे जसजसे फुलतात तस तसं पीठ घट्टसर होतं म्हणून थोडंसं पाणी इथे लावून घेतलेलं आहे. आता हे आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता तर अगदी ते मऊ आहे, पण साबुदाणे भिजून जास्तीचं पाणी म्हणजे बटाट्यातलं जे पाणी आहे ते ओढून घेतात आणि पीठ अगदी घट्ट होतं, म्हणून हे असं थोडंसं पाणी घालायचं आणि हे पीठ आता असं चांगलं मुरण्यासाठी ठेवून देऊया, म्हणजे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते छान असं फुललं जाईल. आता आपण बटाट्याचा रस्सा करून घेऊया. त्याकरता मी इथे साधारण तीन छोटे चमचे साजूक तूप घालणार आहे. तुपाऐवजी शेंगदाणा तेल वापरलं तरीही चालेल. अगदी पाव चमचा जिरे घालायचे. जिरे छान असे फुलले की मग जे आपण सुरुवातीला वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण वाटताना ना अगदी बारीक वाटायचं, म्हणजे चोथा पाणी अशी आपली रस्सा भाजी तयार होत नाही. आता यामध्ये आपण काय करणार आहोत तर थोडंसं लाल तिखट सुद्धा घालणार आहोत, म्हणजे आपल्या बटाट्याच्या रस्सा भाजीला ना खूप मस्त असा रंग येईल. तर लाल तिखट म्हणजे मी हे फक्त मिरची पावडर इथे घालणार आहे. घरगुती लाल तिखट न वापरता फक्त लाल मिरची पावडर वापरलेली आहे. जर तुमच्याकडे अशी मिरची पावडर नसेल तर मात्र जेव्हा वाटण केलं तेव्हा जास्तीच्या हिरव्या मिरच्या तुम्ही त्यामध्ये घालू शकता.
चांगलं एक दोन मिनिटं नारळाचा कच्चेपणा जाईपर्यंत मस्त असं हे परतून घेतलं. वाटणाचा सुद्धा रंग बदलला गेलेला आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. तुम्हाला जितका पातळसर रस्सा हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. हे एकदा चांगलं असं तळापासून मिसळून घेतलं. थोडीशी चटपटीत चव येण्यासाठी इथे मी एक आमसूल घालणार आहे, म्हणजे याच्याने आंबटपणा नाही येत पण छान अशी चव येते. आणि एक मोठ्या आकाराचा उकळून आणि कुस्करून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा. बटाटा असा कुस्करून घातला ना की या रश्श्याला छान असा दाटसरपणा येतो. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि हा रस्सा चांगला आपल्याला एक दोन तीन मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे कोकमाचा सुद्धा छान आंबटपणा यामध्ये उतरेल, बटाट्यामध्ये सुद्धा मीठ आणि सगळे मसाले मुरले जातील. बघा दोन तीन मिनिटांनंतर छान असा आपला रस्सा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला हवं तर यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. आता आपण खीर तयार करतोय, त्याकरता आम्ही इथे अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. दुधाला उकळी आली की मग यामध्ये भिजवलेले सगळे हे अळीव घालून घ्यायचे आहेत. अळीव बघा अगदी मस्त सुटसुटीत झालेले आहे, जरा सुद्धा याचा चिकट गोळा तयार झाला नाही, कारण आपण अळीव छान असे भाजून घेतले होते. आता यामध्ये काय करायचं तर थोडंसं आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. जर असेल तर ओलं खोबरं घाला, नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. माझ्याकडे होतं म्हणून मी यामध्ये थोडंसं खोवलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे. आणि हे एकदा चांगलं असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गॅसची आच अगदीच लहान ठेवायची आणि यामध्ये एक चमचाभर फक्त साजूक तूप घालून घ्यायचं आणि त्याचबरोबर वेलची आणि जायफळाची पावडर घालायची आहे, किंवा जर नुसती वेलची पावडर घातली तरीही चालेल, पण आपण ही खीर गुळामध्ये तयार करणार आहोत म्हणून वेलची आणि जायफळाची पावडर मी इथे घातलेली आहे. आणि तुपाचा छान सुवास यावा म्हणून मी फक्त चमचाभर तूप इथे वापरलेलं आहे. आता ही खीर थोडीशी आपण आटवून घेऊयात, म्हणजे मस्त अशी घट्टसर आपली खीर तयार होईल. त्यामुळे अधेमध्ये हे असं हलवत राहायचं आहे आणि त्या खिरीला चांगली अशी उकळी येईपर्यंतची वाट पाहायची. थोडंसं आपल्याला आटवून सुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे आपली छान घट्टसर दाटसर अशी खीर तयार होईल. साधारण एक चार पाच मिनिटं मी खीर ही अशी चांगली उकळू दिली. बघा आधीपेक्षा बऱ्यापैकी ती अशी आटली आहे. गॅस बंद केला आणि मग याच्या एक दोन वाफा आपल्याला जाऊ द्यायच्या आहेत. गॅसवरून खीर खाली उतरवून घ्यायची आणि मगच आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. लगेच जर आपण दूध अगदी फार गरम असताना जर यामध्ये गूळ घातलं ना तर मात्र दूध फाटू शकतं आणि सगळी खीर आपली खराब होऊ शकते, म्हणून थोडंसं या अशा वाफा जाऊ द्यायच्या. साधारण एक चार ते पाच मिनिटांनंतर थोडीशी खीर थंड होते आणि मग त्यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे गूळ घालू शकता.
आता मी साधारण एक तीन टेबलस्पून इतकं बारीक चिरलेला गूळ यामध्ये घातला. एकदा चांगलं हे असं मिसळून घ्यायचं. अगदी बारीक चिरलेला गूळ आहे त्यामुळे तो लगेच असा विरघळला जातो. गूळ विरघळला ना की आपली खीर बनवून तयार झाली आहे. बघा, जरा सुद्धा दूध फाटलं नाही अशी ही पौष्टिक आपली ही अळीवाची गूळ घालून तयार केलेली खीर तयार झालेली आहे. आता आपण केळीचं शिकरण तयार करतोय. त्याकरता इथे मी एक पिकलेलं छान केळं घेतलेलं आहे. त्याचे असे बारीक बारीक काप तयार करून घेतले. त्यानंतर यावर थोडीशी वेलची आणि जायफळाची पावडर घालायची, थोडी पिठी साखर घालायची आणि साधारण चमचाभर इतकं साजूक तूप घालायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये दूध सुद्धा घालू शकता, पण मी आज हे असेच काप तयार करणार आहे. हे खायला ना अतिशय छान लागतात. हे आपलं शिकरण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण फुलके तयार करणार आहोत. फुलक्याचं पीठ आता चांगलं असं भिजलं आहे. एकदा हे चांगलं असं मळून घ्यायचं आणि अगदीच जर गरज वाटली तर थोडंसं हाताला पाणी लावून छान असं मऊसूत करायचं आहे. जेवढं आपण चांगलं मऊसूत करून घेऊ ना तेवढं या पिठाला तडा जात नाहीत आणि फुलके सुद्धा एकसारखे लाटता येतात. बघा, अजिबात कुठूनच क्रॅक्स गेले नाहीयेत. आता हे साबुदाण्याचं जे पीठ आहे किंवा वरी तांदळाचं जर पीठ असेल, भगरचं पीठ असेल तर ते वापरलं तरीही चालेल. मी साबुदाण्याचंच पीठ इथे घेतलेलं आहे आणि आपण जसे नेहमी फुलके लाटतो ना तसे हे फुलके लाटून घ्यायचे आहेत. बघा, जरा सुद्धा याला क्रॅक्स पडत नाहीयेत. अगदी छान आपले फुलके लाटून होत आहेत, कारण पीठ आपण अगदी चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलं. बरं, बटाटा घातल्यामुळे हे फुलके अतिशय मऊ लुसलुशीत होतात आणि पुरी किंवा काय करण्यापेक्षा हे असे मस्त फुलके आपले तयार होतात. एकसारखे छान असे गोलगोरगरीत यावेत याकरता मी असं ताटाने कापून घेतलेलं आहे. कापलं तरी चालेल, नाही कापलं तरीही चालेल, पण या सगळ्या कडा अगदी व्यवस्थित एकसारख्या झाल्या. आता तवा सुद्धा छान गरम झालेला आहे. मोठ्या आचेवरती पहिली बाजू चांगली अशी हलकेसे डाग येईपर्यंत शेकू द्यायची आहे. गॅसची आच मोठाच ठेवायचा आहे म्हणजे ते व्यवस्थित शिजतं. बघा, हलकेसे डाग आल्यानंतर मग ही पोळी पलटून घ्यायची आहे. दुसरी बाजू सुद्धा चांगले डाग येईपर्यंत शेकू द्यायची आहे. थोडंसं मी साजूक तूप लावलेलं आहे. तुम्हाला तूप लावायचं तर तूप लावा किंवा शेंगदाणा तेल लावलं तरीही चालेल. दुसरी बाजू सुद्धा मस्त अशी डाग येईपर्यंत शेकू दिली. आता पुन्हा थोडंसं दुसऱ्या बाजूला सुद्धा तूप लावून घ्यायचं. बघा, अगदी मस्त छान असा आपला हा फुलका फुगलेला आहे आणि छान असा मऊ लुसलुशीत झालेला आहे. टम्म फुगलेले आपण हे असे फुलके या बटाट्याच्या भाजीसोबत खायला अप्रतिम लागतात. दुसरा फुलका सुद्धा मी याच पद्धतीने लाटून घेतलेला आहे. हा सुद्धा मस्त असा टम्म फुगलेला आहे. हे असे फुलके ना पुरी किंवा आणखी इतर काही खाण्यापेक्षा छान असे पोटभरीचे होतात.
आजची ही आपली अशी ही सात्विक थाळी बनवून तयार झालेला आहे. हा फुलका बघा अतिशय मऊ लुसलुशीत तयार झालाय. पोटभरीचा तर आहेच, पण आपण नेहमी राजगिऱ्याच्या पुऱ्या किंवा साबुदाणा वडे करतो, ते अगदी तेलकट होतात, पण त्यापेक्षा या पुऱ्या अगदी मस्त आहेत. तसेच या केळीच्या शिकरणाबरोबर सुद्धा खायला छान लागतात. तसेच पोटभरीची पौष्टिक अशी ही अळीवाची खीर. तुम्ही सुद्धा हे असा सात्विक मेनू नक्की या एकादशीला तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा.